भाजप प्रदेश कार्यकारिणीचं महत्त्वाचे अधिवेशन जे आहे ते आज पुण्यातील बालेवाडी येथे पार पडत आहे. खरं तर केंद्रीय गृहमंत्री जे आहेत amit shah यांच्या उपस्थितीत हे अधिवेशन आज पूर्ण दिवस जे आहे ते पार पडणार आहे. अनेक मंत्री आणि जे खासदार लोक जे आहेत ते आज या सर्व अधिवेशन जे आहे त्या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहे. आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण जो हॉल दिसतो आपल्याला बालेवाडीचं, तर त्या ठिकाणी ही संपूर्ण अधिवेशन जे आहे ते आज पार पडणार आहे. या अधिवेशनामध्ये खरं तर आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्याच पार्श्वभूमीवर हे अधिवेशन केलं जाणार आहे आणि या अधिवेशनाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना जे आहे त्या आगामी काळातील सर्व मार्गदर्शन जे आहे विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ते केलं जाणार असल्याची देखील आपल्याला माहिती मिळते. खरं तर आत्ता जर पाहिलं तर कार्यकर्ते जे आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 5000हून अधिक कार्यकर्ते जे आहेत त्या या अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये सुरुवातीला जवळपास 11च्या सुमारास हे जे सर्व अधिवेशन आहे ते सुरू होणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत तर त्यांच्या भाषणाने या अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. खरं तर पुण्यातील मध्यवस्तीपासूनच सर्वत्र जे आहे ते बॅनरबाजी आपल्याला पाहायला मिळते. यासोबतच हा सर्व परिसर जो आहे तिथे देखील मोठी बॅनरबाजी आपल्याला केलेली पाहायला मिळते. आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचं जे मार्गदर्शन आहे ते या अधिवेशनाच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि कार्यकर्त्यांचं जे आहे ते कार्यकर्त्यांना एक पाठबळ जे आहे ते या ह्याच्यातून दिलं जाणार आहे. एक ऊर्जा जी आहे ती कार्यकर्त्यांमधून निर्माण केली जाणार आहे. खरं तर लोकसभेला जो फटका जो आहे तो भाजपला बसला आणि अनुकूल असा जे नंबर आहेत, आकडे जे आहेत ते भाजपला मिळाले नव्हते आणि त्यामुळेच आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही सर्व आजची जी अधिवेशन आहे ते महत्त्वाचं असणार आहे. नेमकं या अधिवेशनामध्ये amit shah जे आहेत ते काय सांगतायत किंवा काय या अधिवेशनात होत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.